नमस्कार मित्रांनो, वरळीमध्ये एक हिट अँड रनची घटना घडली. एका भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीने एका दाम्पत्याला उडवले, त्याच्यामध्ये महिलेचा मृत्यू झाला. त्यात मृत्युमुखी पडणारे मराठी होते, तर गाडी चालवणारा ड्रायव्हर हा गुजराती होता. विशेष म्हणजे या गाडीचे मालक राजेश शहा हे शिवसेनेचे पालघर जिल्ह्यातले उपनेते होते. म्हणजे बघा, वाहनाचा मालक गुजराती, शिवसेनेचा उपनेता आणि घटना घडली ती वरळी म्हणजे शिवसेना उबाठा गटाचे भविष्यातले नेते आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ. साहजिकच आहे, आदित्य ठाकरे घटनास्थळी तातडीने दाखल झाले. पण या घटनेबद्दल आदित्य ठाकरे यांचं ट्विट बघितलं, त्यांची प्रतिक्रिया बघितली तर मनात शंका येते आणि मग बिनशर्टाच्या पाठिंब्याची आठवण होते. एरवी दररोज महाराष्ट्रातनं उद्योगधंदे गुजरातला पळवले असा टाहो फोडणारे आदित्य ठाकरे, रोहित पवार यांच्यासारखे नेते महाविकास आघाडीत आहेत. अगदी विश्वचषक विजेत्या भारतीय संघाच्या स्वागतासाठी आणलेली बस ही देखील गुजरातमधनं आणली म्हणून महाराष्ट्राचा अपमान झाला अशा प्रकारची वक्तव्य करणारे नेते इथे आहेत. मग आता तर या घटनेमध्ये मराठी गुजराती अशा प्रकारचा वाद पेटवायला चांगली संधी होती. घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण राजकीय नेत्यांना कुठे त्याचं गांभीर्य असतं. पण यावेळेला मात्र आदित्य ठाकरे यांनी गांभीर्य दाखवलं. कोणी म्हणेल, अरे वा, किती समजूतदार नेते आहेत, किती मॅच्युअर्ड नेते आहेत, की अशा वेळेला जी घटना घडली त्याला जबाबदार कोण आहे, त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, त्या मिहीर शाहला पकडलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करताना याच्यात राजकारण आणू नका असं म्हणणारे आदित्य ठाकरे किती प्रगल्भ आहेत. एरवी हा प्रगल्भपणा, ही प्रगल्भता कुठे जाते कोणाला माहिती, पण यावेळेला ही प्रगल्भता दिसली कारण अवघ्या चार महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आदित्य ठाकरेंना निवडून येण्यासाठी केमछो वरळी करण्याशिवाय गत्यंतर नाहीये. आणि या प्रकरणात म्हणजे बाकीच्या प्रकरणात केलं तर हरकत नाही, पण या प्रकरणात जर मराठी विरुद्ध गुजराती अशा प्रकारचा वाद रंगवला तर आदित्य ठाकरेंना आपली विधानसभेची जागा गमवावी लागेल अशी भीती वाटणं स्वाभाविक आहे.
आपल्याला आठवत असेल, दोन हजार एकोणीस साली आदित्य ठाकरे यांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. ठाकरे घराण्यातल्या कोणीतरी कोणत्याही व्यक्तीने पहिल्यांदा कोणतीही निवडणूक लढवली. ही निवडणूक लढवण्यासाठी शिवसेनेला सुनील शिंदेंना विधान परिषदेवर पाठवण्यात पाठवावं लागलं आणि नंतर सचिन भाऊ अहिर यांना पक्षात घेऊन त्यांना देखील विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. म्हणजे दोन विधान परिषदांची किंमत मोजून आदित्य ठाकरेंसाठी वरळीची जागा शिवसेनेनी मिळवली. देवेंद्र फडणवीसांना विनंती करून भाजपाचा पाठिंबा घेऊन आणि मग एरवी मराठी अस्मितेच्या नावाने गळे काढणारी शिवसेना केम छो वरळी करत परप्रांतीयांना, गुजराती लोकांनाही साथ घालू लागली आणि त्याच्यातनं आदित्य ठाकरे यांचा मोठा विजय झाला. मोठा विजय अशासाठी झाला कारण त्यांना मिळालेला लीड हा जवळपास एकोणसत्तर हजार मतांचा होता. म्हणजे ज्या विधानसभा मतदारसंघात एकूण मतदानच लाख सव्वा लाखाच्या मध्ये असतं, त्याच्यात एकोणसत्तर हजारांनी जागा जिंकणं ही खरंच मोठी गोष्ट आहे. त्यांच्या विरुद्ध अर्थात उमेदवार होते ते राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. पण मधल्या काळात अनेक घटना घडल्या, पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं आणि आताच्या लोकसभा निवडणुकीत जरी दक्षिण मुंबई मतदारसंघात शिवसेनेचे म्हणजे उबाठा सेनेचे अरविंद सावंत यांचा विजय झाला असला तरी दक्षिण मुंबईतल्या वरळी मतदारसंघात अरविंद सावंत यांना मिळालेला लीड अवघा सहा ते सात हजाराच्या दरम्यान आहे. म्हणजे गेल्या वेळेला आदित्य ठाकरेंना ज्या विधानसभा मतदार क्षेत्रात जवळपास एकोणसत्तर हजारांचा लीड होता तिथे आता उबाठा सेनेला सोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीवाले बरोबर असूनही त्यांचा लीड अवघा साडेसहा हजाराचा उरलेला आहे. विधानसभेमध्ये हा साडेसहा हजाराचा लीड असाच्या असा जाऊ शकतो आणि आदित्य ठाकरे यांच्यावर पराभूत होण्याची नामुष्की ओढवू शकते. अर्थात ही नामुष्की कशाला ओढवेल याचं कारण, याचं उत्तर या बिनशर्टाच्या पाठिंब्यामध्ये. आपल्याला आठवत असेल, जेव्हा आदित्य ठाकरे विधानसभेला उभे राहिले तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी शिवसेनेशी आपलेलं असलेलं वैरभाव विसरून आदित्य ठाकरेंना वरळीमध्ये बिनशर्त पाठिंबा दिला होता. तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्याची बिनशर्टाचा पाठिंबा म्हणजे बिनशर्त पाठिंबा अशा प्रकारची खिल्ली वगैरे काही उडवलं नव्हते.
आणि मनसेच्या या पाठिंब्यावर अर्थातच भाजपाही शिवसेनेच्या बाजूने उभा होता आणि विरोधात सक्षम उमेदवार नव्हता. सचिन भाऊ आहेरही इकडे होते, सुनील शिंदे, हे सगळी फिल्डिंग लावून आदित्य ठाकरे यांना एकूण सत्तर हजाराचा लीड मिळाला होता. जसा विधानसभेमध्ये मनसेनी शिवसेनेला वरळीमध्ये पाठिंबा दिला, तशाच प्रकारचा पाठिंबा मनसेनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दिला. मनसेने दिलेल्या पाठिंब्यामुळे उद्धव ठाकरे खवळले. निवडणुकांच्या निकालानंतर जेव्हा महायुतीचा महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झाला, अठ्ठेचाळीस पैकी अवघ्या सतरा जागा मिळाल्या, तेव्हा उद्धव ठाकरे टोमणा मारायची संधी सोडणार नाहीत हे तर उघड होतं. आणि त्यामुळे त्यांनी भाषणात मनसेवर कुत्सित टीका करताना, मनसेला टोमणे मारताना त्यांनी मनसेच्या बिनशर्त पाठिंब्याची खिल्ली उडवली आणि त्याची बिनशर्टाचा पाठिंबा, शर्ट नसलेला पाठिंबा तो बिनशर्त पाठिंबा अशा प्रकारे विधान केलं. उपस्थितांमध्ये त्याच्यामुळे खूप मोठा हशा पिकला. अर्थात अनेकांना उद्धव ठाकरेंचा हा बालिश जोक, ते खरं बालिश आहेत, बिनशर्त आणि बिनशर्ट याचा काही अर्थ नाही, पण तो जोक समजायला दहा मिनिटं लागली की नेमका याच्यामध्ये जोक काय. आणि त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांना या सगळ्या गोष्टीचा राग येणं स्वाभाविक होतं. स्वतः अमित ठाकरे यांनी त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देताना म्हटलं की वरळी विधानसभेमध्ये मनसेनी पाठिंबा दिला तोही बिनशर्त पाठिंबा होता, तोही बिनशर्टाचा पाठिंबा होता. आता त्याची किंमत एका प्रकारे दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि साधारणतः जी चर्चा आहे ती अशी आहे की मनसे आता निवडणुकीच्या तयारीला लागलेली आहे. अर्थात वरळीमधनं मनसे लढणार का, लढली तर मनसेचे उमेदवार कोण असणार, अमित ठाकरे असणार का, संदीप देशपांडे असणार का, कोण असणार, या सगळ्या चर्चा रंगलेल्या आहेत. मी काही त्याच्यामध्ये कोण उमेदवार असणार याच्यात शिरत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, वरळीमध्ये मनसे उमेदवार देऊन लढा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आणि दुसरीकडे जर त्या मतदारसंघात शिवसेना उबाठा पक्षातर्फे आदित्य ठाकरे आणि भाजपातर्फे दुसरं कोणी उमेदवार उभे राहिले आणि त्याच्यातही भाजपाने कोणत्या तरी गुजराती माणसाला किंवा परप्रांतीय माणसाला उमेदवारी दिली तर मतांचं गणित पार बदलू शकतं. गेल्या वेळेला आदित्य ठाकरेंना जो एकोणसत्तर हजाराचा लीड मिळाला होता, या वेळेला तो लीड साडेसहा हजारांवर आलाय. आणि आता जर मनसे विरुद्ध उबाठा सेना अशी मराठी माणसांच्या मतांमध्ये फूट पडली आणि दुसरीकडे भाजपाने परप्रांतीय उमेदवार दिला तर या निवडणुकीमध्ये भाजपाचा विजय होऊ शकतो.
किंवा मग आदित्य ठाकरे यांचा विजय झाला तरी त्यांना हा हातचा विजय मिळवण्यासाठी जीवाचं रान करावं लागेल. उद्धव ठाकरे तर काही प्रचारासाठी फारसे महाराष्ट्र पिंजून काढायची भाषा करत असले तरी किती महाराष्ट्र पिंजणार याला मर्यादा आहे आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत उबाठा सेनेच्या प्रचाराची जबाबदारी प्रामुख्याने आदित्य ठाकरेंवर आहे. आणि असं असताना जर घरच्या वरळीतच एवढं तगडं आव्हान उभं राहिलं तर काय करायचं? राहुल गांधींनी दोन हजार एकोणीस साली स्वतःसाठी वायनाड मतदारसंघ शोधला, मग आदित्य ठाकरे मालेगाव शोधणार का भिवंडी शोधणार का भायखळा शोधणार, असा काहीतरी प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहणार नाही. जरी त्यांनी तो मतदारसंघ शोधायचा प्रयत्न केला तरी काँग्रेसने त्यांच्यासाठी अशा प्रकारचा मतदारसंघ दिला पाहिजे हे देखील आव्हान त्यांच्यासमोर आहे. आणि म्हणूनच त्यांनी दुसरा मार्ग शोधलेला दिसतोय. ज्या प्रकारची संयत प्रतिक्रिया दिली, प्रगल्भ प्रतिक्रिया दिली की याच्यामध्ये राजकारण आणू नका, याच्यामध्ये लोक नियमांचं पालन न करता गाडी चालवतात, भरधाव वेगात गाडी चालवतात आणि अपघात झाल्यावर तिथे जो जखमी आहे त्याला रुग्णालयात दाखल न करता पळून जातात, हे कुठेतरी बदललं पाहिजे. जो याच्या मागे दोषी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे. मी याच्यात राजकारण आणत नाहीये, हे राजकारण आणत नाहीये. याच्या मागे वरळीतल्या गुजराती मतदारांची संख्या हे एक प्रमुख कारण आहे. अन्यथा रोज महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, मराठी विरुद्ध गुजराती आगे विश्वचषकाच्या स्वागतासाठी आणलेल्या बसवरही जे लोक राजकारण करत असतील, बेस्ट विरुद्ध गुजराती बस अशा प्रकारचं जे राजकारण करत असतील त्यांना अचानक या प्रकरणात राजकारण न करण्याची बुद्धी व्हावी याचं कारण बिनशर्टाच्या पाठिंब्यामध्ये दडलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये, परिचितांमध्ये पाठवायला विसरू नका, एवढीच आपल्याला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.